सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तेरावा भाग बारावा. कारण की ज्ञानाची अठरा पदे उलट फिरवली, उदाहरणार्थ अमानित्वाचा उलट मानित्व वगैरे असता अज्ञानाची लक्षणे सहजच सिद्ध होतात. मागे या अध्यायाच्या अकराव्या श्लोकाच्या उत्तरार्धात दुसऱ्या अध्यायामध्ये श्री मुकुंदाने श्रीकृष्णाने असे सांगितले की ही ज्ञानपदे उलट केली की तेच अज्ञान होय. म्हणून अशा रीतीने अज्ञानम यदतोन्यथा या पदाचे मी विस्तारपूर्वक वर्णन केले नाही, तर दुधात पाणी मिसळून जसे दूध वाढावयाचे महाराज त्याप्रमाणे पाणी घालून दूध वाढवल्याप्रमाणे मी बडबडत नाही. श्लोकातील पदांची हद्द मी सोडित नाही, परंतु मूळ श्लोकात जे थोडक्यात सांगितले त्याचे विस्तारपूर्वक वर्णन करण्यास मी निमित्त झालो. तेव्हा श्रवणास बसलेली संत मंडळी म्हणतात, थांब, परिहाराला जागा कोठे राहिली आहे? हे कवी पोषका, तू व्यर्थ का भीतोस? जे अभिप्राय आम्ही गीतारूपी गुहेत गुप्त ठेवले होते ते तू प्रगट कर, असे तुला श्री मुरारींनी म्हणजे श्रीकृष्णाने सांगितले. देवाचे गुप्त अभिप्राय तू प्रगट करावेस, हे जे देवाचे मनोगत ते तू आपल्या वक्तृत्वाने अज्ञानाची लक्षणे सांगण्याने स्पष्ट दाखवित आहेस. असे म्हणल्याने देखील तुझे चित्त संत मंडळी माझी स्तुती करीत आहेत असे तुला वाटून त्या भाराने दडपून जाईल. म्हणून हे राहू दे, आम्ही हे बोलत नाही, परंतु अरे आम्हास ज सहज संतोष झाला आहे, कारण की श्रवणसुखाच्या ज्ञानरूपी नौकेचा तू आम्हास योग करून दिला आहेस. तर आता यानंतर तो श्रीहरी जे काही बोलला ते लवकर सांग, असे संतांनी सांगितल्याबरोबर निवृत्तीदास ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की तर महाराज ऐका, असे म्हणाले. देव म्हणतात, अर्जुना, हा जो तू सर्व लक्ष लक्षणांचा समुदाय केलास तो अज्ञानाचा भाग आहे असे समज. अर्जुना, या अज्ञान भागाकडे पाठ करून या अज्ञान भागाचा त्याग करून ज्ञानाविषयी चांगला दृढ हो. मग या शुद्ध ज्ञानाच्या योगाने मनाचा ज्या ज्ञेयात ब्रह्मवस्तूत प्रवेश होईल ते ज्ञेय स्वरूप जाणण्याची अर्जुनाने इच्छा केली. तेव्हा सर्व ज्ञानचे राजे जे श्रीकृष्ण ते अर्जुनाचा अभिप्राय जाणून म्हणतात, आता ज्ञेयाचे स्वरूप तू ऐक, आम्ही तुला सांगतो. जे जाणले असता मनुष्य अमृतत्व पावतो ते जे ज्ञेय ते मी सांगतो. ते हे की आदिर आदिरहित परब्रह्म होय, ते सत ही नाही व असत ही नाही असे ज्ञाते म्हणतात. तर ब्रह्माला ज्ञेय म्हणावयाचे ते एवढ्या करता की ते ब्रह्म ज्ञानावाचून दुसऱ्या कोणत्याही उपायांनी जाणले जात नाही, आणि जे ब्रह्म जाणल्यावर काहीच करावयाचे राहत नाही व ज्याचे ज्ञान जाणणाराला ज्ञेय स्वरूप असते ते जे ज्ञेय स्वरूप जाणल्यामुळेच संसाराचे कुंपण काढून टाकून संसाराचा निरास करून नित्यानंदाच्या पोटात जिरून जावे म्हणजे नित्यानंद रूप व्हावे. अर्जुना, ते ज्ञेय असे आहे की ज्याला आरंभ नाही व ज्याला परब्रह्म असे स्वभावताच नाव आहे ते नाही म्हणायला जावे, तर जे विश्वाच्या आकाराने दिसते आणि जे ब्रह्म विश्वच आहे असे म्हटले तर विश्व हा मिथ्याभास आहे. त्या ब्रह्माच्या ठिकाणी रूप, रंग व आकार ही नाहीत व दृश्य पाहण्याचा विषय व द्रष्टा पाहणारा ही स्थिती नाही. असे असल्यामुळे ते आहे हे कोणी व कसे म्हणावे? आणि असे आहे म्हणून जर ते खरोखरच नाही असे म्हणावे तर महत्तत्वादिक कोणाच्या ठिकाणी स्फुरतात व त्याच्या वाचून कोठले काय आहे? त्याच्या वाचून दुसरे काहीच नाही. म्हणून जे ब्रह्म पाहून आहे नाही ही भाषा मुकी झाली. जे आहे म्हणता येत नाही व जे नाही म्हणता येत नाही व ज्या ब्रह्माच्या ठिकाणी विचाराची वाट मोड मोडली आहे, ज्याच्या संबंधाने काही विचार करता येत नाही. डेरा, घागर व परळ यामध्ये माती जशी त्या त्या आकाराने असते त्याप्रमाणे जी वस्तू ब्रह्मवस्तू सर्व जगतात सर्व पदार्थ होऊन राहिली आहे त्याचे हस्तपाद सर्वत्र आहेत. ते विश्वबाहू किंवा विश्वांधी आहे. त्याचे नेत्र, शिर, मुख सर्वत्र आहेत. त्याचे कान सर्वत्र आहेत. ते विश्वामध्ये सर्वाला व्यापून राहिले आहेत. सर्व देशांमध्ये व सर्व कालांमध्ये देशकालाहून जी वस्तू वेगळी न होता जी क्रिया स्थूल व सूक्ष्माकडून, देहाकडून व अंतःकरणाकडून होते तेच ती क्रियाच ज्याचे ब्रह्माचे हात आहेत. या कारणास्तव या वस्तूला विश्वबाहू असे म्हटलेले आहे, कारण की ती वस्तू सर्व होऊन सर्व काळ सर्वच करते आणि सर्व ठिकाणी एकाच काली ते ब्रह्म आहे. म्हणून अर्जुना, त्यास विश्वांघ्री ज्याचे चरण सर्वत्र आहेत असा हे नाव आहे. जसे सूर्याला अंग व डोळे हे वेगळे नाहीत, तशी जी वस्तू ही पदार्थाच्या स्वरूपाने असल्यामुळे ती सर्वांस पा पाहणारी आहे. म्हणून विश्वतचक्षु ज्याला सर्वत्र नेत्र आहेत असा असा हा प्रकार नेत्ररहिताच्या ठिकाणी बोलण्यास वेद तयार झाला. जे सर्वांच्या मस्तकावर नित्य सर्व प्रकाराने नांदत आहे अशी स्थिती असल्यामुळे त्यास विश्वमूर्धा म्हटले जाते. अर्जुना, असे पहा की अग्नीच्या ठिकाणी जसे अग्नीचे स्वरूप तेच मुख असते, तसे जे ब्रह्म सर्व अंगाने भोगीत आहे या कारणाने अर्जुना त्याला विश्वतोमुख म्हणजे ज्याला सर्वत्र मुखे आहेत असा हा प्रकार श्रुतीच्या बोलण्यात आला. आणि जसे आकाश सर्व वस्तूत मिळून असते त्याप्रमाणे ज्याला सर्वत्र शब्दमात्राच्या ठिकाणी कान आहेत म्हणून आम्ही त्यास सर्व ठिकाणी ऐकणारे असे म्हणतो. याप्रमाणे जे सर्व पदार्थमात्रास व्यापून आहे हे बुद्धिमान अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर विश्वतचक्षु या श्रुतीने त्या वस्तूच्या व्याप्तीचे वर्णन केले. एरवी ब्रह्म हे सर्व शून्यपणाचा शेवट आहे हाही सिद्धांत ज्या ठिकाणी सहन होत नाही त्या ठिकाणी ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी हात पाय डोळे हे बोलणे कोठे आहे? एका लाटेने दुसऱ्या लाटेला गिळून टाकले असे कळते वाटते, परंतु तेथे ग्रासणारे हे ग्रासले जाणाऱ्याहून वेगळे आहे काय? त्याप्रमाणे खरोखर हे जे एक आहे तेथे व्याप्य व व्यापक असा भेद क्षणभर करावा लागतो. शून्य काही नाही हे जेव्हा दाखवायचे असते तेव्हा एक बिंदुले मु पूज्य म्हणजे काही नाही हे दाखवणारी आकृती करावे लागते. त्याप्रमाणे अद्वैत जेव्हा शब्दांनी सांगावयाचे असते तेव्हा द्वैत करावे लागते. अर्जुना, अद्वैताचे वर्णन करण्याकरता द्वैत केले नाही तर गुरुशिष्यांच्या सन्मार्गाला, संप्रदायाला पूर्णपणे अडथळा येईल व बोलणेच खुंटेल. अर्जुना, म्हणून श्रुतीने द्वैताच्या सहाय्याने अद्वैताच्या ठिकाणी वर्णन करण्याचा मार्ग मोकळा करून दिला. ते ज्ञेय ब्रह्म ज्या प्र प्रकाराने या सर्व दृश्य आकारामध्ये व्यापून आहे तोच प्रकार आता ऐक. सर्व चक्षु आदी इंद्रिय व सत्वादी गुण यांच्या आकाराने ते भासते असे दिसते, पण ते स्वतः सर्व इंद्रियांनी विरहित आहे. ते सर्वत्र आसक्त आहे, तथापि सर्व भृत आहे. ते निर्गुण आहे, परंतु सर्व गुणांचे पालन करणारे आहे. तरी हे अर्जुना, ते ब्रह्म असे आहे की जसे अवकाशाच्या ठिकाणी आकाश व्यापून आहे अथवा वस्त्रामध्ये तंतू जसा वस्त्र होऊन आहे, पहा की पाण्यामध्ये रस जसा पाणी होऊन असतो अथवा दिव्यामध्ये दिवा होऊन जसे तेज असते, ज्याप्रमाणे कापुरामध्ये सुगंध कापूर होऊन असतो अथवा शरीरामध्ये जसे कर्म शरीर होऊन असते. फार काय सांगावे अर्जुना, जसे सोनेच सोन्याचा तुकडा होऊन असतो त्याप्रमाणे जे ब्रह्म या सर्वांच्या सर्व अंगात आहे. येथून ब्रह्माची व्याप्ती जगामध्ये कशी आहे हे व्यतिरेक दृष्टीने दाखवतात. परंतु ते सोने तुकडेपणामध्ये असते तेव्हा तो सोन्याचा तुकडा असे वाटते, पण वास्तविक पाहिले तर तुकड्याच्या आकाराने असणारे सोने हे सोन्यासारखेच आहे. हे मित्रा अर्जुना, पाण्याचा ओघ जरी वाकडा असला तरी पाणी जसे सरळच असते अथवा लोखंडात अग्नीचा प्रवेश झाला म्हणून तो अग्नी जसा लोखंड होत नाही, घटाच्या आकाराने वेटाळलेले आकाश घटामध्ये जसे वाटोळे आहे असे वाटते व मठामध्ये सापडलेले आकाश हे चौकोनी आकाराचे दिसते, परंतु आकाश हे जसे ते अवकाश घटातील वाटोळी पोकळी अथवा मठातील चौकोनी पोकळी झाले नाही, त्याप्रमाणे जे ब्रह्म सर्व विकार मनादी इंद्रिय अथवा सत्वादी गुणाधिक होऊन जे विकारवान झाले नाही, अर्जुना, ते ब्रह्म मन ज्यात मुख्य आहे अशा इंद्रियांसारखे आणि सत्व रजादी गुणांसारखे असल्याचे वरून वरून दिसते खरे, परंतु गुळाची गोळी जशी ढेपेत सापडलेली असते तरी ती गोळी ढेपेच्या गोळी ढेपेच्या आकाराची झालेली नसते, त्याप्रमाणे गुण व इंद्रिय यात जरी ब्रह्मवस्तू आहे तरी ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी गुण व इंद्रिय ही खरोखर नाहीत. हे कपिध्वजा अर्जुना, दुधाच्या अवस्थेमध्ये तूप हे दुधाच्या आकाराने असते, परंतु ते दूधच जसे तूप नसते, त्याप्रमाणे जे ब्रह्म या विकारात आहे परंतु जे विकार नाही असे समज. ते कसे तर ज्याप्रमाणे आकाराला बुगळी हे नाव आहे, बाकी सर्व सोने ते सोनेच आहे. अर्जुना, या उघड उघड मराठी सोप्या भाषेने सांगावयाचे म्हटले म्हणजे तू गुणेंद्रियापासून वस्तूचे वेगळेपण समज. नाम रूप संबंध जाती क्रिया व भेद हे सर्व आकाराला बोलणे आहे, वस्तूला हे बोलणे नाही. ते ब्रह्म कधीही गुण होत नाही, पण गुण हे त्याच्याच ठिकाणी भासतात.
अर्जुना, एवढ्यामुळेच अज्ञानी लोकांच्या पोटात, मनात असे वाटते की ही वस्तूच गुणाला धारण करते. पण अर्जुना, त्या वस्तूचे गुणाला धारण करणे असे आहे की जसे आकाश ढगांना धारण करते अथवा आरसा जसा प्रतिबिंबाला धारण करतो, पाणी जसे सूर्याच्या प्रतिबिंबाला धारण करते अथवा सूर्याची किरणे जशी मृगजलाला धारण करतात, अर्जुना, त्याप्रमाणे वास्तविक संबंधावाचून या सर्व विकारांना ते निर्गुण ब्रह्म आधार देत होते. परंतु विकारास आधार आहे हेही म्हणणे व्यर्थच आहे, कारण ते भ्रमाच्या कल्पनेचा अंगीकार करून म्हटलेले आहे असे समज. आणि एखाद्या दरिद्री पुरुषाने स्वप्नात जसे राज्य करावे त्याप्रमाणे निर्गुण ब्रह्माने गुणांचा भोग घेणे होय. म्हणून गुणांचा संबंध अथवा गुणांचा भोग यांचा निर्गुण ब्रह्माचे ठिकाणी संबंध आहे हे बोलू नये. ते भूतमात्रांच्या बाहेर आहे, आत आहे, ते अचर आहे, चर आहे. सूक्ष्म तत्वामुळे ते पूर्णपणे जाणण्याला अशक्य आहे, ते दूर आहे, समीप आहे. अर्जुना, अनेक अग्नीतून जशी एकच उष्णता भेदरहित रूपाने असते त्या प्रकारच्या वरील दृष्टांताप्रमाणे अविनाश रूपाने व सूक्ष्म स्थितीने जे ब्रह्म सर्व स्थावर जंगमाला व्यापून आहे ते येथे ज्ञेय आहे असे समजावे. जे एक चराचरांच्या आत व बाहेर, जे एक जवळ व दूर आहे, इतकेच नव्हे तर ज्या एका वाचून दुसरा प्रकार मुळीच नाही. अर्जुना, क्षीरसमुद्राची गोडी क्षीरसागराच्या मध्यभागी फार व काठाशी थोडी हे प्रकार जसे क्षीरसागराच्या ठिकाणी नाहीत त्याप्रमाणे जे सर्व बाजूंनी पूर्ण आहे, स्वेदजादी करून वेगळा वेगळाल्या प्राण्यात ज्याच्या व्याप्तीत न्यूनता नाही, हे श्रोत्यांच्या भूषणा अर्जुना, ज्याप्रमाणे कित्येक हजारो गागरींमध्ये चंद्राचे प्रतिबिंब पडले असताही चंद्रबिंबास अनेकदा येत नाही अनेकदा येत नाही, मिठाच्या अनेक कणांच्या ढिगातून जसा एकच खारेपणा असतो अथवा कोट्यवधी ऊसात गोळी जशी एकच असते, ते तत्वतः अविभक्त आहे, तरी भूतांच्या ठिकाणी नाना प्रकारच्या रूपांनी विभागल्यासारखे आहे. भूतांचे पालन करणारे ते आहे, संहारकाली भूतांचा ग्रास करणारे व निर्माणकाली उत्पन्न करणारे ते आहे, याप्रमाणे जाणावे. त्याप्रमाणे अनेक भूतमात्रांमध्ये जे एकसारखे व्यापून राहिले आहे व हे चांगल्या बुद्धीचा अर्जुना, जे ब्रह्म विश्व याच कोणी एका कार्याला कारण आहे. म्हणून ज्याप्रमाणे लाटा समुद्रापासून उत्पन्न होतात व त्या लाटांना जसा समुद्रच आधार असतो, त्याप्रमाणे ज्या ब्रह्मापासून हा भूताकार उत्पन्न होतो तेच ब्रह्म त्या भूताकाराला आधार आहे. बाल्य, तारुण्य व वृद्धावस्था या तिन्ही अवस्थात शरीर जसे एकच आहे त्याप्रमाणे जगाच्या उत्पत्ती, स्थिती व लय या तिन्ही स्थितीत जे ब्रह्म अखंड एकसारखे असते, सायंकाल, प्रातःकाल व मध्यान्हकाल या क्रमाने संबंध दिवसही होत जात असताना जसे आकाश बदलत नाही, हे प्रियतमा अर्जुना, जगाच्या उत्पत्तीकाली ज्याला ब्रह्मदेव असे म्हणतात व व्याप्तीकाली जे विष्णू या नावाला प्राप्त झाले, मग जेव्हा हा जगदाकार नाहीसा होतो त्यावेळी ज्यास रुद्र असे म्हणतात व रजसत्व तमादी तीन गुण, उत्पत्ती, स्थिती व लय ते देखील नाहीसे होतात. त्यावेळेला जे ब्रह्म शून्य निर्धर्म होऊन राहते, आकाशाचे शून्यत्व गिळून सत्वादी तिन्ही गुणांचा नाश करून जे शून्य असते तेच महाशून्य होय. अशाबद्दल वेदवचन प्रमाण आहे. त्यालाच तेजाचेही तेज व अंधाराच्या पलीकडील आहे असे ज्ञाते म्हणतात. ज्ञान तरी तेच आहे, ज्ञेय तेच आहे, ज्ञानाच्या योगाने जाणले जाणारे तेही तेच आहे. सर्व भूतमात्रांचे हृदयामध्ये तेच स्थित आहे. जे ब्रह्म अग्नीला चेतवणारे आहे व चंद्राचे जीवन चंद्राला अमृत देणार आहे व ज्या ब्रह्माच्या प्रकाशाने सूर्याचे डोळे पाहतात, ज्याच्या उजेडाने तारे ताऱ्यांचे समुदाय प्रकाशले जातात व ज्याच्या तेजाने सूर्य सुखाने वावरतो, जे ब्रह्म आरंभाचा आरंभ आहे, वाढीची वाढ आहे, बुद्धीची बुद्धी आहे व जे जीवाचा जीव आहे, जे मनाचे मन आहे, जे डोळ्याचा डोळा आहे, जे कानाचे कान आहे व वाचेची वाचा आहे, जे प्राणाचा प्राण आहे, जे गतीची पाय आहे व ज्याच्यामुळे कर्माचे घडणे होते. अर्जुना, ज्याच्या योगाने आकार आकाराला येतो, ज्याच्या योगाने विस्तार विस्तारतो व ज्याच्या योगाने संहार नाश करतो, जे पृथ्वीची पृथ्वी आहे, ज्या ब्रह्मरूपी पाण्याला पिऊन पाणी हे पाणीपणाने आहे, ज्याच्या तेजाने तेजास प्रकाश दिला जातो, जे ब्रह्मवायूचा श्वासोश्वास आहे व ज्या ब्रह्मरूपी पोकळीत आकाश राहिले आहे, हे राहू दे. हा सर्व जगदरूपी भास ज्याच्या योगाने भासतो. फार काय सांगावे अर्जुना, जे सर्वांच्या ठिकाणी सर्व आहे व जेथे द्वैतपणाचा प्रवेश होत नाही, हे पाहिल्याबरोबर दृश्य जगत आणि पाहणारा द्रष्टा हे सर्व ऐक्यभावाने एक होऊन जातात. मग ते ब्रह्माचे ज्ञान होते व ज्ञान ज्ञाता ज्ञेय व ज्ञानाने जाणले जाणारे ठिकाणही तेच ब्रह्म आहे. ज्याप्रमाणे हिशोब करण्याचे संपल्यावर हिशोबातील निरनिराळ्या रकमा एक होतात, त्याप्रमाणे साध्य साधनाधिक हे ब्रह्माचे ठिकाणी ऐक्यास येतात. अर्जुना, ज्या ठिकाणी द्वैताचा व्यवहार चालत नाही, हे असो जे ब्रह्म सर्वांच्या अंतःकरणात असते, याप्रमाणे क्षेत्र तसेच ज्ञान आणि ज्ञेय ही संक्षेपाने तुला सांगितली. हे सर्व जाणून माझा भक्त मत्स्वरूप होतो. हे सुजाण अर्जुना, याप्रमाणे प्रथम हे क्षेत्र तुला स्पष्टपणाने व्यक्त करून दाखवले. त्याचप्रमाणे क्षेत्राचा प्रकार सांगितल्यानंतर आम्ही ज्या रीतीने तुला डोळ्याला दिसेल त्या रीतीने तुला ज्ञान सांगितले. तुझी बुद्धी पुरे म्हणून तृप्त होईपर्यंत कौतुकाने आम्ही अज्ञानाचेही वर्णन केले. आणि अर्जुना, आताच विचाराच्या विस्ताराने ज्ञेय मूर्तिमंत स्पष्ट करून सांगितले. अर्जुना, हा सर्व विचार बुद्धीत भरून जे माझ्या भावनेने माझ्या स्वरूपसिद्धीला येतात, ज्यांनी देहादी परिग्रहाचा त्याग करून आपला जीव माझ्या ठिकाणी वतनदार केला, अर्जुना, असे जे माझे भक्त ते शेवट हाच विचार जाणून व आपल्या मोबदला मला घेऊन मद्रूपच होतात. अर्जुना, मीच होण्याचा मुख्य प्रकार हा आहे असे समज व इतर सर्व मद्रूप होण्याच्या प्रकारापेक्षा हा सोपा प्रकार आम्ही तयार केला आहे. डोंगराच्या कड्याला वर जाण्याकरता जशा पायऱ्या कराव्यात व आकाशाच्या पोकळीत वर जाण्यास जशी माच बांधावी किंवा खोल पाण्यातून जाण्याकरता जशी त्या पाण्यात नाव होडी घालावी, सहज विचार करून पाहिले तर सर्वच आत्मा आहे. हा विचार जर तुला एकदम सांगितला असता तर हे वीरोत्तमा, तो विचार तुझ्या बुद्धीला गिळला गेला नसता, म्हणजे तुझ्या कल्पनेत आला नसता. तुझ्या बुद्धीचा असमर्थपणा पाहिल्या पहिल पाहिल्या कारणाने एकच सभराभरीत भरलेले जे परब्रह्म ते आम्ही चार प्रकारचे केले. मुलाला जेव्हा जेवायला घालायचे असते तेव्हा एक घास वीस ठिकाणी करावा लागतो. त्याप्रमाणे एकच परब्रह्म चार प्रकारच्या निमित्ताने तुला सांगितले. तुझे लक्ष पाहून, तुझी ग्रहणशक्ती पाहून एकाच ब्रह्माचे एक क्षेत्र, एक ज्ञान, एक ज्ञेय व एक अज्ञान असे आम्ही चार भाग केले. आणि अर्जुना, असे सांगूनही जर हा अभिप्राय तुला कळला नसेल तर हाच प्रकार पुन्हा एक वेळ सांगू. आता त्या ब्रह्माचे चार ठिकाणी विभाग करणार नाही व सर्व एका ब्रह्म आहे असे करून संपवणार नाही, तर आत्मा व अनात्मा यांची सारखी योग्यता धरून प्रतिपादन करू. एकाच ब्रह्माचे आत्मा पुरुष व अनात्मा प्रकृती असे भाग सारखे करून सांगू. परंतु तू एवढे मात्र कर की आम्ही तुझ्याजवळ जे मागू ते तू आम्हास दिले पाहिजे. ते मागणे हे आहे की तू आपल्या स्वतःस कानाचे नाव ठेव, इतर सर्व इंद्रियांचे व्यापार बंद ठेवून फक्त ऐकण्याचे काम चालू दे. या श्रीकृष्णाच्या बोलण्याने अर्जुनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. ते पाहून देव म्हणाले, तू चांगला आहेस, पण हर्षवेगाने अनावर होऊ नकोस. अर्जुनाला येणारा हर्षाचा वेग याप्रमाणे श्रीकृष्णांनी आवरून श्रीकृष्ण म्हणाले की प्रकृती पुरुषाचा विभाग सांगतो ऐक. प्रकृती व पुरुष ही दोन्हीही अनादी आहेत असे जाण. देहेंद्रियादी विकार आणि सत्व इत्यादी गुण हे प्रकृतीपासून उत्पन्न झाले आहेत असे जाण. या मार्गाला जगामध्ये योगी सांख्य असे म्हणतात आणि ज्या सांख्य मार्गाचे महत्त्व वर्णन करण्याकरता मी कपिल झालो तो प्रकृती पुरुषाचा शुद्ध विचार तू ऐक, असे आदिपुरुष जे श्रीकृष्ण ते अर्जुनास म्हणाले. तर दिवस आणि रात्र ही दोन्ही जशी बरोबर चालणारी चिकटलेली आहेत त्याप्रमाणे पुरुष अनादी आहे व प्रकृती ही त्या वेळेपासून अनादी आहे. किंवा शरीर हे सावलीप्रमाणे आभासिक नाही, तरी पण त्या खऱ्या शरीरास ज्याप्रमाणे ती सावली नेहमी जडवलेलीच असते, किंवा अर्जुना ज्याप्रमाणे दाणे येण्याच्या पूर्वीचे कणीस हे असार भूस व सार रूप दाणे यासह वाढते, त्याप्रमाणे उघड अनादी सिद्ध असलेले व एकमेकात मिसळलेले हे प्रकृती पुरुष जुळ्यासारखे आहेत असे समज. अरे, क्षेत्र या नावाने जे सर्व सांगितले तेच तेथे येथे ही प्रकृती होय असे समजावे आणि आम्ही ज्याला क्षेत्रज्ञ असे म्हटले तोच पुरुष आहे असे समज. आम्ही अन्यथा काही बोलत नाही. यास ही निरनिराळी नावे आहेत, परंतु ज्याच्याविषयी निरूपण करावयाचे ते वेगळे नाही. हे वर्म तू वारंवार चुकू नकोस. अर्जुना, केवळ सत्ता सद सदत्व तिला पुरुष असे नाव आहे आणि संपूर्ण क्रियेस प्रकृती हे नाव आहे. बुद्धी, इंद्रिय, अंतःकरण इत्यादी विकारांचा समुदाय सत्वादी सत्व, रज व तम तिन्ही गुण हा सर्व समुदाय प्रकृतीपासून झाला आहे असे समज. आणि ही प्रकृतीच कर्माच्या उत्पत्तीला हेतू कारण आहे. कार्य मनाच्या प्रेरणेने इच्छित वस्तू मिळण्या मिळवण्याकरता इंद्रियांकडून होणारी क्रिया, कारण ज्याविषयी इच्छा उत्पन्न झाली असते तो पदार्थ इच्छित वस्तू. कर्तृत्व इच्छित वस्तूच्या प्राप्तीच्या उद्योगास मनाकडून होणारी प्रेरणारूप क्रिया या सर्वांस मूळ प्रकृती आहे असे म्हणतात. आणि सुखदुःखाच्या भोगाला कारण पुरुष आहे असे म्हणतात. तेथे प्रकृतीच्या ठिकाणी अगोदर इच्छा आणि बुद्धी ही अहंकारास उत्पन्न करतात आणि मग इच्छा व बुद्धी जीवाला कारणाच्या म्हणजे इच्छित वस्तू मिळवण्याच्या नादी लावतात. ज्याच्या प्राप्तीचा मनास चटका लागला असेल तो पदार्थ प्राप्त करून घेण्याकरता जे शरीर शारीरिक क्रियेचे सूत्र हातात धरून हलवावयाचे अर्जुना या बाह्य प्रयत्नास कार्य असे म्हणतात. आणि मदाच्या धुंदीच्या आश्रयाने जीवास झालेली इच्छा मनाला चिथावते व नंतर ते मन इंद्रियांकडून इच्छित करून घेते. इच्छेने उत्तेजित केलेल्या मनाकडून कर्मेंद्रियास होणाऱ्या या प्रेरणारूप क्रियेस अर्जुना कर्तृत्व असे म्हणतात. आणि म्हणूनच या तिन्ही कारण कर्तृत्व व कार्य यांना प्रकृती ही मूळ आहे असे समज, असे सिद्धांचे राजे श्रीकृष्ण म्हणाले. याप्रमाणे या तिघांच्या समुदायास प्रकृती कर्मरूप होते, परंतु ज्या गुणांचे आधिक्य होईल त्यासारखी ती बनते. ज्या कर्माचा सत्वगुण अंगीकार करतो त्याला सत्कर्म म्हणावे व जे कर्म रजोगुणापासून उत्पन्न होते ते मध्यम जाणावे व जी कर्मे केवळ तमोगुणापासून होतात ती कर्मे शास्त्रविरुद्ध व निकृष्ट प्रतीची समजावीत. अरे, याप्रमाणे बरी वाईट कर्मे प्रकृतीपासून होतात, मग त्या कर्मापासून जे उत्पन्न होते ते सुख दुःख होय. वाईट कर्मापासून दुःख उत्पन्न होते व सत्कर्मापासून सुख उत्पन्न होते व त्या दोहींचा सुखदुःखाचा भोग पुरुषाला होतो असे म्हणतात. सुख दुःख जोपर्यंत खरोखर उत्पन्न होतात तोपर्यंत प्रकृती व्यापार करते व पुरुष भोगतो. प्रकृती पुरुषांचा व्यवहार सांगावयास लागले असता तो अघटित आहे, कारण की या व्यवहारात स्त्री मिळवते व नवरा खातो. या प्रकृती पुरुषरूप नवरा बायकोचा संबंध नसतो व त्यांच्यात मेळही नसतो, परंतु बायको प्रकृती जग प्रसवते हे आश्चर्य ऐक. प्रकृतीच्या ठिकाणी स्थित असलेला प्रकृती परतंत्र झालेला पुरुष प्रकृतीच्या गुणांचा भोग घेतो व हा गुणसंयोगच त्याच्या चांगल्या वाईट जन्मांना कारण होय. कारण की तो पुरुष अंगहीन, निराकार, पांगळा, द्रव्यहीन, एकटा, जुना पुराणा, अति म्हाताऱ्यांपेक्षा म्हातारा आहे. त्याला पुरुष हे आडनाव आहे. वास्तविक विचार करून पाहिले तर तो स्त्रीही नाही अथवा नपुंसकही नाही. फार काय सांगावे, अमुक एक तो आहे असा त्याच्याबद्दल काही एक निश्चय करता येत नाही. त्याला डोळे, कान, हात, पाय, रूप, रंग व नाव हे काही नाही. अर्जुना, ज्याच्या ठिकाणी काहीच नाही तो प्रकृतीचा नवरा आहे असे समज. पण अशा नवऱ्यास पुरुषासही सुख दुःखे भोगावी लागतात.
तो पुरुष तर अकर्ता, प्रतिद्वेषशून्य व अभोक्ता आहे, परंतु ही प्रकृती त्याला भोगावयाला लावते. ज्या स्त्रीला आपल्या रूपाची व गुणांची थोडीशी हालचाल करता येते, आपल्या रूपाने व गुणाने कोणत्याही पुरुषास मोहित करता येते, ती स्त्री वाटेल तो खेळ आकाराला आणते, म्हणजे न घडणाऱ्या गोष्टी घडविते. मग या प्रकृतीला जर गुणमयी हेच नाव आहे, फार काय सांगावे. प्रकृती म्हणजे मूर्तिमंत गुणच होय. ही प्रकृती क्षणोक्षणी नित्य नवे रूप धारण करणारी आहे व ही सर्व रूपानेच भरलेली आहे आणि हिचा उन्मत्तपणा जडालाही उन्मत्त करतो, म्हणजे जडाला हालचाल करावयास लावतो. हिच्यामुळे नाममात्र प्रसिद्ध आले व स्नेह हिच्यामुळे प्रेमळ आहे व हिच्यामुळे इंद्रिय आपापल्या कामात तरबेज आहेत. मन हे नपुंसक नाही काय, पण ही प्रकृती त्याला सर्व त्रैलोक्यातील भोग भोगवते. याप्रमाणे या प्रकृतीची सर्वच कृती चमत्कारिक आहे. ही प्रकृती भ्रमाचे मोठे बेट आहे व मूर्तिमंत व्यापकपणाच आहे आणि हिनेच विकार असंख्य केले आहेत. ही प्रकृती कामरूपी वेलाचा मांडव आधार आहे व ही मोहरूपी वनातील वसंत ऋतू आहे व हिला दैवी माया हे नाव प्रसिद्ध आहे. ही शब्दसृष्टीची वृद्धी आहे. ही साकारपणाची व्याप प्राप्ती आहे व ही प्रपंचाची न भंगणारी धाडी हल्ला आहे. सर्व कला येथूनच झाल्या आहेत. विद्या हिनेच केल्या आहेत व हीच इच्छा, ज्ञान व क्रिया यास प्रसवली आहे. ही नादाची टाकसाळ आहे, म्हणजे शब्द मात्र हिच्यापासून उत्पन्न झाले आहे. ही चमत्काराचे घर आहे. फार काय सांगावे, सर्व खेळ हिचा आहे. जे उत्पत्ती व प्रलय आहेत ते हिचेच सकाळ संध्याकाळ आहेत. हे असो. ही प्रकृती अद्भुत भुरळ आहे. ही प्रकृती एका एकाकी असणाऱ्या पुरुषाची जोडीदारीण आहे व संग नसणाऱ्या पुरुषाची संबंधी आहे व ही प्रकृती निराकारी पुरुषासह संसार करून कालक्रमणा करीत आहे. हिच्या सौभाग्याच्या विस्ताराचा मोठेपणा एवढा वाढला आहे म्हणून ही त्या अनावराला पुरुषाला आपल्या आटोक्यात आणते. त्याच्या पुरुषाच्या ठिकाणी तर मुळीच काही नाही असे जरी आहे तरी ती आपणच त्या पुरुषाचे सर्व काही होते हेच पुढे सांगतात. त्या स्वतः सिद्ध असणाऱ्या पुरुषाची उत्पत्ती आपण होते व त्या निराकाराचा आकार बनते. त्याचे राहणे व राहण्याचे ठिकाणही आपणच होते. तर मंडळी, पुढच्या भागासाठी पुढचा video नक्की ऐका. धन्यवाद.